माझं नाव दिलीप नारायण वलसे, राहणार साखरा, तालुका जिल्हा लातूर. गट नंबर एकोणचाळीसमध्ये माझा तीन एकर ऊस आहे. तीन एकर ऊसामध्ये रात्री डुकरं घुसलेली होती. यापूर्वी अनेक वेळा डुकरं आली, आम्ही त्याच्यासाठी बाजूला चौकडून तार लावलेली आहे, एवढंच नाही तर साड्या बांधलेल्या आहेत. पण रात्री एवढी डुकरं आली आणि त्यांनी एवढी ऊसाची नासधूस केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल, जवळजवळ तीन एकरमधील पंचवीस टक्के ऊस एका रात्रीत पार करून टाकलेला आहे, फस्त करून टाकला आहे, भुरदुळा करून टाकला आहे. पण तीन एकरपैकी पंचवीस टक्के ऊ रानामध्ये एकसुद्धा ऊस उभा राहिलेला नाही, तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. आणि शासन यंत्रणा हे सगळे मोकार प्राणी यांचं सौ संरक्षण करतं आणि शेतकऱ्याचा सत्यानाश करून टाकतं. शासन यंत्रणा ह्याच्याकडे लक्ष देत नाही, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं किती मोठं नुकसान होतं आहे. एकीकडं आम्ही शेतकऱ्याचे कैवारी आहोत असंही शासन यंत्रणा म्हणते आणि दुसरीकडं सगळ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अशा प्रकारचं नुकसान चालू आहे. म्हणून शासन यंत्रणेला, वन विभागाला माझी विनंती आहे की कृपया शेतकऱ्याचं इथून पुढं डुकरं, हरणं यांच्यापासून होणारं जे नुकसान आहे ते कशा पद्धतीने टाळता येईल. जंगल खात्यामध्ये, वन विभागामध्ये त्यांनी पाळ पाळलेली जी काही डुकरं आहेत त्या डुकराचं संरक्षण करणं जरी काम असलं तरी ते शेतकऱ्याचं नुकसान न होता त्यांनी ते त्यांचं संवर्धन करायला पाहिजे, का शेतकऱ्याचा सगळा सत्यानाश करून करावा, हे शासनाची खूप मोठी चूक आहे. आणि याच्याकडे कोणी मुख्यमंत्री लक्ष देत नाही, कोणता कृषी मंत्री लक्ष देत नाही, कोणता गृहमंत्री लक्ष देत नाही आणि सगळ्या डिपार्टमेंटची लोकं डोळे झाकून झोपलेली असतात. त्याच्यामुळं शेतकऱ्याकडं कोणीसुद्धा बघत नाही. ही सगळा सावळा गोंधळ आहे या सगळ्या राजकारभारामध्ये आणि त्याच्यामुळे ही अशी लक्षणं या सगळ्या शेतकऱ्यांना भोगावी लागते. बघा, हे माझ्या शेतामध्ये कुठं एकसुद्धा ऊस, पंचवीस तीन एकरमध्ये पंचवीस टक्के शेतामध्ये एकसुद्धा ऊस उभा राहिलेला नाही. आता आतापर्यंत घातलेलं उत्पन्न, आतापर्यंत गेलेला खर्च केलेला खर्च आणि निघणारं उत्पन्न हे सगळं मातीमोल झालेलं आहे. पण याच्याकडे लक्षच देत नाही कोणी, तर काय याचा उपयोग होणार? शेवटी शेतकरी आत्महत्या करणार नाही तर काय करतील? कंटाळून आत्महत्या आत्महत्याच करतील ना. आणि याच्यासाठी जागा कुणीच होत नाही. या शेतकऱ्याच्या कैवारासाठी या शासन यंत्रणेमध्ये कोणीसुद्धा लक्ष देणार नाही. फक्त नुसत्या गप्पा मारतात राजकारणामध्ये की आम्ही शेतकऱ्याचे कैवारी, शेतकऱ्याचे कैवारी. यांना शेतकऱ्याची चिंता नाही. शेतकऱ्याची जर चिंता असती तर अशा प्रकारचं नुकसान शेतकऱ्याचं, अहो या सगळ्या महाराष्ट्रामध्ये भुईमुगाची पेर कमी झाली कशामुळं? डुकरं फिरत असल्यामुळं.
डुकरांनी सगळी शेंगा पेरल्या की पेरल्याबरोबरच सगळी डुकरं पा पार करून टाकतात. त्याच्यामुळं शेंगा गेल्या, मका गेली, आता ऊसही गेला. आता म्हणजे आमच्यावर उपासमारीची नाही, आत्महत्येचीच करण्याची वेळ आहे. पण याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. अशा प्रकारची अंधाधुंद अशी शासन यंत्रणा आहे. कृपया या शासन यंत्रणेनं, या कृषी खात्यानं, वन विभागानं याच्याकडे लक्ष द्यावं आणि या डुकरावर आणि हरणावर नियंत्रण करावं. अन्यथा आम्हाला कुठला तरी असा तीव्र असा पाऊल उचलावा लागेल. याची या नोंद सर्वांनी घ्यावी ही विनंती.